नमस्कार.
नमस्कार.
आज जागतिक योग दिन आहे आणि मी गुरुवार बागेत आलो आहे, पण जास्तीत जास्त एक सत्तर पंच्याहत्तर वयापर्यंतची मंडळी रोज व्यायाम करतात असं मला समजलं आणि विशेषतः पन्नास साठ टक्के महिलाही येतात.
हो.
तर जागतिक योग दिनाच्या निमित्ताने तुम्ही काय सांगाल की काय काळजी घेतली पाहिजे आणि योगा किती महत्वाचा आहे आयुष्यामध्ये?
नमस्कार. पहिल्यांदा जागतिक योग दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा. कंपल्सरी आपल्याला आपल्या आयुष्याच्या एवढ्या धावपळीच्या जगात अ, वेळात वेळ काढून आपल्याला आपल्या आरोग्याकडे काळजी घेतलीच पाहिजे. रोज सकाळी उठून आपल्या स्वतःसाठी अर्धा तास दिला पाहिजे. मी टाइम हा काढलाच पाहिजे. आपल्याला जे आनंद, ज्याच्यात आनंद वाटतो तो केलाच पाहिजे. त्यातल्या त्यात आपण योगा हा केला पाहिजे. योगामुळे आपलं मानसिक आणि शारीरिक आरोग्य हे सगळ्यात उत्तम राहते. आणि टीन एजच्या मुलींना जर योगा केला तर त्यांना मानस मासिक पाळीचा किंवा जे बाकीच्या पुढच्या आहे त्याचा कुठलाही त्रास होत नाही. तर आपण जर रोजच्या रोज योगा केला, त्यातल्या त्यात सूर्यनमस्कार जर आपण यो- रोज घातले तर आपल्याला पुढचे हे प्रॉब्लेम्स होणार नाहीत आणि आपल्या कमीत कमी आपण अं, दवाखान्यात जायचे आपल्याला वाटचाल थोडी कमी होईल आणि आपला हे आरोग्य हेल्दी राहील.